गोबरवाही येथे पोलिसांची गुन्हे आढावा बैठक पार पडली. पोलीस अधीक्षकांच्या अभिनव संकल्पनेतून गुन्हे आढावा बैठक पहिल्यांदाच जिल्हा मुख्यालयाबाहेर घेण्यात आली. पोलिसांकडील प्रलंबित गुन्ह्यांचा आढावा घेण्याकरिता जिल्हा पोलिसांची दर महिन्याला जिल्हा मुख्यालयाचे ठिकाणी गुन्हे बैठक आयोजित करण्यात येत असते. या बैठकीचा उद्देश जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी यांची एकत्रित बैठक आणि त्यांच्याकडील प्रलंबित गुन्ह्याचा आढावा तसेच त्यांचे उपविभाग किंवा पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात असलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेची माहिती वरिष्ठांना पुरवून त्यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त करणे हा आहे. जिल्हा पोलिसांची गुन्हे आढावा बैठक ही नेहमी जिल्हा मुख्या मुख्यालयाच्या ठिकाणीच आयोजित केली जाते. मात्र भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या अभिनव संकल्पनेतून भंडारा जिल्हा पोलिसांची नोव्हेंबर दोन हजार चोवीसची गुन्हे आढावा बैठक दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दरम्यान महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील भंडारा जिल्ह्याचे शेवटचे टोकावरील गोबरवाही या अतिदुर्गम गावातील ग्रामपंचायतच्या बैठक सभागृहात घेण्यात आली. या गुन्हे बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन तसेच भंडारा, तुमसर, साकोली, पवनीचे उपविभागीय पोलीस अधिकारी, जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे ठाणे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखांचे शाखा प्रमुख उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलातील अधिकारी अंमलदारांपैकी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दहा पोलीस अधिकारी अंमलदारांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आले. या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून प्रलंबित गुन्ह्याची माहिती घेऊन तपासासंबंधाने मार्गदर्शन करण्यात आले. जिल्ह्यात लपून छपून अवैध धंदे करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी जिल्ह्यातील सर्व ठाणे प्रमुखांना आदेश देण्यात आले. गुन्हे आढावा बैठकीनंतर पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी गोबरवाही आणि परिसरातील जनतेशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. पोलीस स्टेशन गोबरवाहीचे इमारतीकरिता शासनाकडून मिळालेल्या जागेची पाहणी केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील बावनथडी नदीवर नव्याने तयार करण्यात आलेल्या आंतरराज्य सीमेवरील पोलीस चौकीच्या इमारतीचे उद्घाटन केले. नव्याने तयार करण्यात आलेल्या या आंतरराज्यीय पोलीस चौकीमुळे सीमेवरील अवैध धंद्यांवर पोलिसांना जरब बसविणे सोयीचे होणार आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.